नमस्कार यूट्यूब फॅमिली स्वागत आहे सर्वांचं माझं मी आणि माझं सौभाग्य ह्या चॅनलमध्ये चला तर आज मी आज घेऊन आलेली नवीन एक रेसिपी वेगळी बनवायची तर कशी बनवायची आपल्याला हे तर बघाच तुम्ही तर हो की इथं मी गाजरं छेलून घेतलेली आहेत ते ह्या पद्धतीने कट पण करून घेतली येतं तर गाजरं आपल्याला एकदम लाल पाहिजे तर मी ह्या पद्धतीने गाजरं कट केलेली आहेत गाजरं कट करून तर बघू शकताय तुम्ही इथं मी इमली घेतलेली आहे तर इमली म्हणजे तुम्हाला तर कळतच असेल इमली म्हणलं लवकरच कळाला असेल इमली म्हणजे चिंच घेतलेली आहे तर ही आपल्या गावच्या झाडाची चिंच आहे तर ही मी थोडीशी आपली छोट्या लिंबा इतकी बिजू घातलेली आहे तर त्याच्यापेक्षा कमी जर तुम्ही भिजत घातली तरी ती आंबूसपणाला थोडीफार असली तरी चालते तर मी इथं ही इमली इमलीबिजू घातलेली आहे तर इमली बिजू घातली तर मी इथं काय काय वस्तू घेतल्या त्या बघू शकताय तर इथं मी टमॅटो घेतलं आहे कट करून मिडियम आकाराचं इथं खोबरं घेतलं आहे अर्धा इंच अद्रक टुकडा घेतला आहे पाच मिरच्या घेतल्या त्या भाजून घेतले तर बरं का सगळं इथं लसणाच्या सात ते आठ पाकळ्या घातल्या त्या आणि इथं चणे घेतलेले इथं ते पण भाजून घेतले तर तर बघू शकताय आता ह्याची आपल्याला भाजी कशी बनवायची चला तर लागू या भाजीला चला तर आता तर मी कढई ठेवलेली गरम करायला तर आपल्याला कढई तर आता काय करायचंय पहिलं आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचंय एक ते दोन पळ्या मी तेल घालून घेतलेले तर ही गाजरं स्वच्छ पाण्याने धुवून पण घ्यायचे तर मी धुवून पण घेतलेले तर आपल्याला आता हे आधी तेलात फ्राय करून घ्यायचे गाजर आता तेलात फ्राय करायला टाकलेले आहेत ना तर आपल्याला थोडस काय करायचं त्यामध्ये थोडस चवी पुरत मीठ घालून घ्यायचंय तर हे आपल्याला परतून घ्यायचे तर त्याला आधी मग तुम्ही सांगा तोपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते म्हणून का तर नवीन नवीन असेच व्हिडिओ तुम्हाला बेल आयकॉनला क्लिक केल्यावर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि असेच खेड्यातले नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील तर आपल्याला घरात जर काही उत्ताईबाजील नसतं तर आपल्या घरात गाजर काही जर असलं तर आपण अर्जंट भाजी कशी बनवू शकतोय तर ओके अशी गाजराची भाजी बनवायची तर गाजर फ्राय झालेले तर आपल्याला त्यामध्ये हो काय करायचंय गाजर आता थोडेसे फ्राय झालेले आहेत तर आपल्याला त्यामध्ये काय आहे कडीपत्त्याची पानं सात ते आठ टाकून घ्यायची आपल्याला खूप छान सुगंध येतोय कडीपत्त्याचा कडीपत्ता टाकू शकता तुम्ही तुमच्याजवळ असेल तर टाकू शकता नसेल तर चालते नसला तर त्यामध्ये आपल्याला काय करायचे थोडीशी मी आता धना पावडर घेत आहे पाव चमच त्यामध्ये टाकून घ्यायची काढलेलं वाटण तोपर्यंत आपण फॅनला ठेवलं होतं तोपर्यंत ते फॅनमध्ये फॅनच्या हवेने थंड होपर्यंत हे आपल्याला गाजराची गाय टाकायचं आहे आपल्याला ते गाजर तर मी त्यामध्ये टमॅटो पण कट करून घातलेलं त्यामध्ये टाकलेलं आहे तर आपल्याला पाणी वगैरे काय टाकायचं नाही फक्त आपल्याला पाणी चिंच चेंचाच पाणी थोडंच टाकायचं आहे मी दाखवली तेवढी चिंच पाणी नाही टाकायचं आपल्याला का तर मी त्यामध्ये टमॅटो टाकलेला आहे टमाटोचा आंबूस पण तर असतोय तुम्हाला तर माहितीच आहे आपल्याला आता तिथे एक चाळण घ्यायची चाळण घ्यायची त्या चाळ्यांमध्ये पाणी आपल्याला गाळून घ्यायचंय का तर ते तीन चाला वगैरे अशी त्याच्यात निघू शकते म्हणून आपल्याला चाळींनी पाणी शोधून घ्यायचे तर मी ते गाळून घेतलेले तर हे बघू शकताय तुम्ही आता मी ही आता याच्यावर पाच ते दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे मी झाकण दहा मिनटं ठेवून घेतले तोपर्यंत आपल्याला वाटण दळून घ्यायचंय मसाला काढलेला आहे मसाला दळून घ्यायचा आहे बघू शकताय मसाला मस्त आणि थंड झालेला आहे तर आता हे मी दळून घेत आहे मिक्स चला तर आता बघूया टमॅटो गाजर फ्राय झाले का बघू शकताय मस्तपणे शिजले तर गरम आहे दोन टुकडे व्हायचे त्या चला तर आता जी आपल्याला साईट आहे गाजर टमॅटो साईडला करायचं आहे त्यामध्ये काय करायचं आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची पाव चमच घरगुती मसाला आहे का आपला ती घालून घ्यायचं आपल्याला घरगुती असेल तर घालू शकता नसलं तर तुम्ही एकाच पण आणू तर नमक थोडस घातलेलंच आहे तुम्हाला तर माहितीच आहे हो का अर्धा चमच मी परत नमक घेतलेलं आहे का तर हे वाटण आपल्याला फ्राय करून आहे तर ही बघू शकता असं वाटेन मी मशाला दळून घेतलेला आहे तर आपल्याला ही फ्राय करून घ्यायचं आहे सगळं मिक्स ह्याच्यात <स्थाँगे> करायचंय चला तर आता वाट्यांमध्ये आपण पाणी घालून घेतलेलं आहे तर अजून थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय का तर भाजी शिजलेलीच आहे तर एवढंच पाणी मी ॲड करणार आहे तर ह्यावरती आपल्याला झाकण परत ठेवून घ्यायचंय तेल सुटूपर्यंत चला तर आता भाजीला तर आलेलाच आहे वास मस्त सुटलाय का तर गाजराच्या भाजीला आपण टमॅटो घातल्यावर तरी येत नाही वास तर मस्त सुटलाय आता आपण भाजी पण शिजून झालेली आहे आता शेगडी बंद करूया परत दहा मिनटं पण झाकण ठेवायचं आहे